नांदगाव तालुक्यातील मंगळणे येथील ग्रामपंचायत सदस्य संजय पाटील यांनी दोन हजार सोळा पासून वरिष्ठ पातळीवर तक्रार दाखल केली होती. याची दखल घेत नांदगाव गटविकास अधिकारी संदीप दळवी यांच्या आदेशानुसार ग्रामसेविका हिमगौरी पंडित आहेर यांनी पोलीस बंदोबस्तात अठरा एकर अतिक्रमण उद्ध्वस्त केले, अशी माहिती नांदगाव गटविकास अधिकारी संदीप दळवी यांनी Star twenty four fast न्यूजच्या प्रतिनिधींशी बोलताना दिली आहे.
पंचायत मंगळणे येथील ग्रामपंचायत सदस्य हरिदास पोपट पाटील आणि शोभाबाई हरिदास पाटील या दोघांनी अतिक्रमण केल्यामुळं त्यांच्याविरुद्ध तक्रार प्राप्त झाल्यामुळं अतिक्रमणाच्या तक्रारीमध्ये त्यांच्याविरुद्ध निकाल लागून त्यांचं सदस्यत्व रद्द झालं आणि त्यांच्याविरुद्ध संजय पाटील त्यांच्याच गावचे रहिवासी यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार होती. त्या अनुषंगाने ती तक्रार तहसीलदारांकडे आली दोन हजार सोळामध्ये. दोन हजार सोळानंतर दोन हजार एकोणावीसमध्ये त्या ग्रामपंचायत ती सतरा एकर जमीन आणि गावठाणातली एक एकर जमीन अशी ग्रामपंचायतला हस्तांतरित केलेल्या जमिनीवर अतिक्रमण झालं, ते काढून घ्यावं अशा प्रकारचे पत्र तहसीलदारांचं प्राप्त झालं होतं आणि दोन हजार एकोणावीसपासून त्याच्यावरती कारवाई व्हावी याच्यासाठी पाठपुरावा चालू होता, परंतु वेळोवेळी त्याच्यामध्ये अडथळे येत गेले. मी प्रभार घेतल्यानंतर तेवीस तारखेला मी प्रभार घेतला आणि तेवीस तारखेला हरिदास पोपट पाटील या या ज्या ग्रामपंचायतीच्या मंगळणे गावचे त्या गावच्या सरपंचांचा तक्रार अर्ज प्राप्त झाला होता की आमच्या ग्रामसेविकेची बदली करा आणि त्या ग्रामसेविकेची बदली करा, त्याच्यामध्ये बदली करावी म्हणून उपोषणाला बसले होते, परंतु उपोषण करू नये, आपण उपोषण मागं घेऊ, तीस तारखेला चौकशी करून ग्रामसेविका दोष दोषी आढळल्यास त्यांची तात्काळ बदली करण्यात येईल. परंतु त्यांनी न ऐकता अठ्ठावीस पासून ते उपोषण जे चालू केलं, तीस तारखेला चौकशी झाली, ग्रामसेविका निर्दोष आढळल्या, त्यांना तसं चौकशी अहवाल जो आहे ते पत्र दिलं, परंतु ते उपोषणापासून मागं हटल्याने त्यांनी उपोषण चालू ठेवलं आणि नियमानुसार ग्रामसेविकेने कारवाईसाठी पोलीस स्टेशनला अर्ज केला होता. पोलिसांचा बंदोबस्त घेऊन पंचायत समितीचे आमचे दोन कर्मचारी विस्तार अधिकारी विजय ढवळे आणि दिनेश पगार वरिष्ठ सहाय्यक यांची नेमणूक करून त्यांनी आठ तारखेला पोलीस बंदोबस्तामध्ये सतरा एकर गायरानामधलं आणि गावामधलं साधारण एक एकर त्यांचं अतिक्रमण हटवलेलं आहे. जे एक एकर अतिक्रमण हटवलं त्या गावामध्ये अजून आदिवासी एकोणावीस लाभार्थी आहेत ज्यांना घरकुलाला जागा नाही. आपण ते अतिक्रमण जे हटवलं त्या एकोणीस लाभार्थींना त्या अतिक्रमण हटवलेल्या जागेवरती आपण त्यांना घरकुलासाठी जागा देणार आहोत. आणि अजूनही शबरी आवास योजनेचे आदिवासींचे प्रस्ताव आपल्याकडे प्राप्त झालेले, तालुक्यामधून हजार प्रस्ताव प्राप्त झाले. मंगळणे गावचे प्रस्ताव किती योग्य आहेत त्याचं पडताळणी चालू आहे. त्याच्यात जे योग्य आदिवासींचे प्रस्ताव सापडतील त्यांना सुद्धा हे अतिक्रमण मुक्त केलेल्या जागेवरती आपण घरकुलं देणार आहोत. आणि तालुक्यामध्ये अशा प्रकारे कोणी अतिक्रमण केले असतील तर त्यांनी स्वतःहून काढून घ्यावे. प्रशासनाला कारवाईची वेळ येऊ देणे येऊ नये अशी प्रशासनाच्या वतीने विनंती आहे. प्रशासनाला सहकार्य करावे, स्वतःहून अतिक्रमण काढून घ्यावे, जेणेकरून गोरगरिबांना घरकुलं बांधण्यासाठी जी जागा उपलब्ध होत नाही अतिक्रमणांमुळे गोरगरिबांचे घरं होतील अशी एक विनंती करतो.
नांदगाव तालुक्यातील मंगळणे येथील माजी सरपंच व सदस्य यांचं वादग्रस्त अतिक्रमण शेवटी हटवण्यात आलंय. Star twenty four fast न्यूजसाठी राजेंद्र जाधव, नांदगाव.